आज आपण आलो आहोत पेंच या व्याघ्र प्रकल्पात. आपण पाहत आहात N D T V Marathi. मी वर्षा नलवडे तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये आपण आज सफारी करणार आहोत. खरं तर एक हजार एकशे ऐंशी स्क्वेअर किलोमीटरमध्ये हा संपूर्ण परिसर हा व्यापलेला आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवरती हा पेंच व्याघ्र प्रकल्प येत असतो. इथे विविध प्राणी असतील, तसेच पक्षी, वनस्पती देखील आपल्याला पाहायला मिळतील. त्यामध्ये वाघ असेल, बिबट्या, तसेच अस्वल असे विविध प्रकारचे प्राणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खरं तर आपल्यासोबत आज वन्य अभ्यासक निनाद कर्णिक आणि अर्थातच सारिका प्रभुदेसाई आहेत. आपण या दोघांसोबत आपली संपूर्ण सफारी करणार आहोत. सुरुवातीला एक थोडक्यात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात आपला पुढचा प्रवास नेमका कसा असणार आहे. निनाद सर.
येस, सो पेंचमध्ये बफर झोन, सगळे जंगलांमध्ये जसं बघतो बफर झोन आणि कोअर झोन असे असतात. आज आपण पहिल्यांदा तुरिया गेट, हे कोअर गेट आहे अ, पेंचमधलं, ज्याच्यातून आपण सफारीला एंट्री करतोय. आणि मी जास्ती आता इथे बोलत नाही, जसजशी सफारी आपली पुढे जाईल तसं आपल्याला बऱ्याचशा अ, गोष्टी आपल्याला दिसतील, त्या आपण बोलत जाऊ. म्हणजे ज्या आपल्याला शहरी भागात दिसत नाहीत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला जंगलात अनुभवायला मिळतील. आणि पुढचा जंगल आपण अनुभवू. पुढचे तीन तास आपण जंगलचा अनुभव घेऊया.
निश्चितच, त्यामुळे तुम्ही संपूर्ण घरात बसून या सगळ्या जंगलाची अशीच N D T V Marathi सोबत सफर करू शकणार आहात. पुढे आपली सफर नेमकी कशी असणार आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. तुर्तास आपण आता सुरुवात करूयात आपल्या सफारीला.
हम लोग पेंच टाइगर रिजर्व के टुरिया गेट से एंटर हुए है. तो पेंच टाइगर रिजर्व में थ्री गेट है, टुरिया गेट, कर्माझिरी और जमतरा. तो पेंच टाइगर रिजर्व का जो एरिया है eleven hundred seventy nine square kilometre का है और कोर जोन इसका four hundred eleven square kilometre है. तो हम लोग अभी रोड नंबर थ्री से जा रहे हैं. तो और <clears throat> three से हम लोग अभी कालापहाड़ टाइग्रेस और लक्ष्मी फीमेल के चांस लेते हुए चलेंगे, जिसमें मेल स्वास्तिक मेल भी दिखाई देता है. और उसी के जस्ट बाजू में सेंटर पॉइंट अलीकट्टा है, जहाँ पहले गांव था. नाइनटीन नाइन्टी टू में उसको विस्थापित किया गया है यहाँ से.
सो आपल्या जंगल सफारीला सुरुवात झाली आहे. आपण या जीपमधून पेंच या जंगलाची सगळी सफारी करणार आहोत. मी हळू आवाजात बोलते कारण जंगलाचा हा रूल असतो की तुम्हाला हळू आवाजात बोलावं लागतं. इतर प्राण्यांना आपल्या आवाजाने डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्यावी लागते, कारण अर्थातच ते आपला आवाज ऐकून घाबरून जाऊ शकतात किंवा मग आपल्यापासून दूर जाऊ शकतात जर आपल्याजवळ येत असतील तर. अ, जंगलात जर तुम्ही सफारी करायला येताय तर रूल काय असतात, तुम्ही कपडे कोणत्या रंगाचे घालावेत, परफ्यूम मारावा की नाही, या संदर्भात आपण निनाद यांच्याकडून सम्मू-, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. अ, निनाद, माझा पहिला प्रश्न असा असेल की आपण पाहतोय आता जंगल सफारीला जातोय, हळू आवाजात बोलतोय हे तर कळलं, या व्यतिरिक्त जर आपण जंगल सफारी करत असू तर मग कोणकोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवून या सगळ्या सफारीचा आनंद घ्यावा?
अ, जंगल खरंच आनंद घेण्यासारखं आहे, पण जंगल सफारीला जेव्हा जातो त्यावेळेस जर आपण जंगलाचे रूल फॉलो केले तर हे जंगल खूप सुंदर एक्सपिरियन्सेस आपल्याला देतं. अ, जंगलाचे बेसिक बेसिक रूल आहेत, म्हणजे तुम्ही ब्राईट कलरचे कपडे घालू नका. सो ब्राईट कलरचे कपडे घातल्यामुळे काय होतं की अ, जेव्हा कोणते पक्षी किंवा ॲनिमल्स तुमच्यासमोर येतात आणि त्यांना या सगळ्या गोष्टींची सवय नसते, तर त्यांचे डोळे ते रिफ्लेक्ट होऊ शकतात.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांना हे वेगळं काहीतरी आहे किंवा हे पॉयझनियस आहे अशा पद्धतीचे काही मेसेज जाऊ शकतात जे चुकीचे आहेत.
हम्म. हम्म.
अ, त्यामुळे ब्राईट कलरचे कपडे टाळणं. बरेच जण परफ्यूम मारून येतात, म्हणजे आपल्याला शहरी भागात ही सवय असते की आपण बाहेर पडताना परफ्यूम मारतो आणि जातो, पण हे जे परफ्यूमचे वास असतात हे उग्र वाससुद्धा वाईल्ड लाईफ डिस्टर्ब करत असतात कुठेतरी.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे अ, तुमचे अशा पद्धतीचे परफ्यूम मारण्याची इकडे खरंच काही गरज नसते, कारण अ, ज्या काही अ, तुम्हाला इकडे जंगलात आल्यानंतर वेगवेगळ्या वनस्पती आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अ, मातीचा सुगंध आहे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा अनुभव घेणं तेवढंच गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे परफ्यूम मारणं टाळलं पाहिजे. जंगलाचा महत्त्वाचा नियम आहे, तुम्ही ज्या गाडीतून जाताय ह्या गाडीतून तुम्ही खाली उतरू शकत नाही आणि खाली उतरायचं नसतं.
हम्म.
तुम्ही ज्यावेळेस गाडीमध्ये असता त्यावेळेस तुम्ही हे सगळं जंगल छान एक्सपिरियन्स करत असता, पण गाडीतून उतरणं हे अलाउड नसतं आणि हे नियम आपण काटेकोर पाळणं तेवढंच गरजेचं आहे.
हम्म.
सो अशा काही बेसिक गोष्टी आहेत जंगलाबद्दलच्या.
हम्म.
तुम्ही हळू आवाजाचं मगाशी म्हणालात ते खरंच अ, गरजेचं आहे की आपल्यामुळे वाईल्ड लाईफ डिस्टर्ब होता कामा नये.
हम्म.
भरपूर लोकं अशी आहेत की वाघ दिसला किंवा एखादा ॲनिमल दिसला तर पटकन रिॲक्ट होतात, मोठ्याने बोलतात.
हम्म.
सो ह्या गोष्टी आपल्याला अ, ह्या पुढच्या आपल्या तीन तासाच्या जर्नीमध्ये टाळायच्या आहेत आणि मग ही जर्नी आपली अशीच चालू राहील.
हम्म. निश्चितच. अ, अ, निनाद, या जंगलाचा जर आपण विचार केला तर विविध प्राणी आहेतच, या व्यतिरिक्त आपण जर बघितलं तर झाडं देखील खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि अ, महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. मग, अ, नेमकी किती प्रकारची झाडं आहेत पेंच या उद्यानामध्ये?
अ, पेंच उद्यानामध्ये आपण तसं जर बघायला गेलो तर विविध प्रकारचे असे बरेच स्पेसिस आपल्याला अनुभवता येतात.
हम्म.
झाडांच्या येतात, पक्ष्यांच्या येतात. अ, त्यानंतर आपल्याकडे इकडे अस्वलासारखा प्राणी आहे जो अ, फेमस फाईव्हमध्ये गणला जातो की ज्याला आपण रेअर प्राणी म्हणू शकतो, म्हणजे वाघापेक्षाही रेअर असलेला प्राणी आहे तो आहे.
हं, हं. हं. हं.
अ, जंगली कुत्रे जे आहेत आपण म्हणतो इंडियन वाईल्ड डॉग्स हे आहेत इकडे.
हं, हं, हं.
अ, त्यानंतर इकडे तुम्हाला अनुभवायला मिळणाऱ्या अशा असंख्य गोष्टी, जसजशी आपली सफारी पुढे जाईल तसतशा ह्या गोष्टी दिसतीलच.
हं. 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 निश्चितच आपण बघतो इथे अ, खूप जास्त प्रमाणात प्राणी तर आपण बघितलंच, हरणं तर होतीच.
झाडांची माहिती.
या व्यतिरिक्त नेमके कोणकोणते प्राणी जास्त प्रमाणात आहेत? कारण हरणं आपण अनेकदा बघितली आहेत इथं. आता हे बघ, इथे पण हरण दिसतंय.
हो, आपल्या उजवीकडे किंवा आपल्या रस्त्याला समोरून जाताना आता जी हरणं दिसतात.
पूर्ण हा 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 जो पूर्ण हरणांचा कळप पाहायला मिळतोय. खूप छोटी पिल्लं असतील, मग मोठी देखील पिल्लं इथं आहेत हरणांची. सो हरणांचा कळप आपण इथे बघतोय. अगोदर पण पाहिला आणि इथे पण एक छोटी छोटी पिल्लं आहेत हरणांची.
येस, ह्याच्यामध्ये आपल्याकडे अ, गवे आहेत इकडे, इंडियन गौर ज्याला म्हणतो आपण तसे आहेत.
हां. हां.
अ, त्यानंतर इन the mean time डावीकडे जर बघितलं आपल्या तर एक सुंदर असा लेक दिसेल.
हं. हं.
अ, याच्यावरती भरपूर अ, प्राणी पक्षी हे पाणी प्यायला येतात आणि इकडे तुम्हाला खूप छान पद्धतीने इकडे त्यांचं सायटिंग होत असतं.
हं.
सो मध्येच आपल्याला जसं जसं दिसेल ते आपण बघत बघत पुढे जाऊ.
हं.
म, अ, इकडेही पाण्यावरती तुम्ही बघू शकता हरिण आहे, स्पॉटेड डिअर ज्याला आपण म्हणतो, स्पॉटेड डिअर आहे, सांबार डिअर आहे इकडे, अ, चितल आहेत अ, ह्या जंगलामध्ये.
हं. हं. हं.
त्यानंतर अ, ब- त- अस्वल आहे, लेपर्ड आहे, टायगर आहे.
हं.
अ, ह्या सगळ्या गोष्टी ह्या जंगलामध्ये आपल्याला अनुभवायला.
हं, हं, हं. अ, निश्चितच तुम्ही सुरुवातीला एक उल्लेख केला होता की वाईल्ड डॉग याचा अर्थ अ, इंडियन जे आपले अ, कुत्रे आहेत असं म्हणावं लागेल.
जंगली कुत्रे.
हां, जंगली कुत्रे आहेत. अ, ते नेमके इथे जंगलात असतात, पण त्यांचं नेमकं कसं असतं, लाईक ते कसे कळपानेच फिरत असतात की मग त्यांची अ, प्रजाती नेमकी कशी आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, आपण इतर ठिकाणी त्यांच्याबद्दल जास्त बघितलं पण नाही आणि इव्हन त्यांच्याबद्दल कधी असं आपल्याला बघायला पण नाहीत मिळत. कारण आपण प्राणी संग्रहालयात गेलो तर मग आपल्याला अ, बिबट्या असतील, हरणं असतील, सगळे दिसत असतात. पण अ, वाईल्ड डॉग तुम्ही जे म्हटलात ते बघायला नाहीत मिळत. त्यांचं नेमकी काय अ, माहिती आहे?
वाईल्ड डॉग्स जर आपण बघितले तर ते ज्यावेळेस म्हणजे अ, एकटे किंवा कपल वाईल्ड डॉग्स सुद्धा फिरतात, पण कळपामध्ये जर फिरत असतील तर वाईल्ड डॉग्स एवढे घातक आहेत की अ, एखाद्या टायगरला सुद्धा हे वाईल्ड डॉग्स पळवून लावण्याची क्षमता यांच्यामध्ये आहे.
हां. हं, हं. हं. हं.
म्हणजे आठ ते दहा अ, जंगली कुत्र्यांचा गेल्याच वेळेसचा आमचा अनुभव होता की आठ ते दहा जंगली कुत्रे अ, एकत्र चालत असताना त्यांनी वाघांना सुद्धा पळवलं होतं.
हं.
वाघ टेरिटरी मार्किंग करत फिरत असताना समोरून जेव्हा तो कळप आला जंगली कुत्र्यांचा, त्यानंतर वाघही दिशा बदलून आतमध्ये गेला जंगलात.
हं. हं. हं.
सो आपण जे ठराविक बघतो सिटीमधले किंवा शहरामधले जे आपण कुत्रे बघतो त्याच्यात आणि इकडच्या ह्या वाईल्ड डॉग्समध्ये प्रचंड फरक आहे.
हं. हं.
हे सांबार डिअर जो असतो हा वाघाचं फार आवडणारं असं भक्ष्य आहे, कारण एका सांबार डिअरची जर शिकार वाघाने केली तर ती शिकार त्याला पुढे दोन ते चार दिवस पुरते आणि आठवडाभर त्यानंतर त्यांनी शिकार नाही केली वाघाने तरी त्याचं पोट भरलेलं असतं. सो सांबार डिअर हे प्रामुख्यानं वाघाचं आवडणारं. तसंच सांबार डिअरबद्दल सांगायचं तर सांबार डिअरचा कॉल ज्यावेळेस येतो, वाघ दिसल्यानंतर ज्यावेळेस किंवा लेपर्ड दिसल्यावर जेव्हा सांबार डिअरचा तो हंड्रेड पर्सेंट कन्फर्म मानला जातो. त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण हे आहे सांबार डिअरचा कॉल शंभर टक्के खरा मानण्याचा, की सांबार डिअरला लांबचं जास्ती दिसत नसतं.
हं.
त्यामुळे जोपर्यंत त्याच्या नजरेतून जोपर्यंत त्याला एखादा ॲनिमल तिकडे चालताना दिसत नाही तोपर्यंत तो कॉल करत नाही.
हं.
सो शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या नजरेपर्यंत येईपर्यंत एखादी गोष्ट तो उगाचच कॉल करत फिरत नाही.
हं. हं.
जसे स्पॉटेड डिअर येतो की स्पॉटेड डिअरला एखादा छोटासा आवाज झाला तरीसुद्धा कधीतरी कॉल देतात स्पॉटेड डिअर.
हं.
एखादा भास झाला की इकडून काहीतरी मला जाताना दिसतंय तरीही कॉल करतात, अलार्म कॉल म्हणतो ज्याला आपण.
हं.
तर तसं सांबार डिअरच्या बाबतीत नसतं. त्यामुळे सांबार डिअरचा कॉल हा प्रामुख्याने शंभर टक्के खरा मानला जातो आणि मग तिकडे कुठेतरी काही मुवमेंट आहे का टायगरची हे चेक करण्यासाठी आपण जात असतो.
हं. हं. हं.
परत एकदा आपल्याला उजवीकडे दिसतील स्पॉटेड डिअर आहेत. जसे आपण इकडे येऊन ज्यांच्याजवळ थांबतो तसे लगेच ते अलर्ट मोडवर जातात, आपल्याकडे बघायला सुरू करतात. ज्यांना तेव्हा कळतं की याच्यातून आपल्याला काही भीती नाही आहे, त्यानंतर परत एकदा ते त्यांचं चरणं किंवा बाकी गोष्टी चालू होतात. पण लगेच एखादं कोणी आलं तर ते थोडंसं घाबरतात आणि आपल्याकडे बघतात. सो हा एक जंगलातला हे आहे की त्यांनाही लक्षात येत असतं की कोण आपल्यासाठी घातक आहे किंवा कोण नाही आहे, कोण आपलं आपल्याला भक्ष्य करू शकतं किंवा कोण आपल्याला सेफली आपण तिकडून जाऊ शकतो.
हं. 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 हं.
सो त्या पद्धतीने ते रिॲक्ट होत असतात. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आत्ता बाजूला बघितलेले Spotted deer.
हं. अ, निनाद, तुम्ही अ, पाचशेहून जास्त वेळा जंगल सफारी केली, अशी एखादी आठवण आहे का जंगल सफारीतली ज्यावेळेस तुमची अ, घाबरगुंडी उडाली म्हणावी किंवा मग अ, खूप बरं वाटलं की एवढ्या जवळून आपला वाघ येऊन गेलाय किंवा मग एखादं अस्वल आलंय जे आपल्या जीपवरती आलंय?
<laughs> तशा आठवणी खूप आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेस जेव्हा मी आतमध्ये जंगलात येतो त्यावेळेस काही ना काहीतरी नवीन घडत असतं.
हं.
जंगल हे तुम्हाला रोज काहीतरी नवीन गोष्ट दाखवते. रोजच्या दोन सफारी असतात, त्या दोन्ही सफारीत सुद्धा तुम्हाला वेगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. पण हां, जर स्टोरी सांगायच्या तर असंख्य स्टोरीज आहेत.
हं.
मी पेंचबद्दल बोलीन, कारण ही पेंचला आता मी हे तिसावी माझी सफ तीस वेळा मी आत्तापर्यंत पेंचला आलेलो आहे ऑलरेडी.
हं. हं. हं.
सो इकडच्याही भरपूर स्टोरीज आहेत.
हं.
एक कॉलरवाली म्हणून पेंचमधली फेमस टायग्रेस होती.
हं.
म्हणजे कॉलरवालीच्या बाबतीत असं म्हणतात की जी क्वीन ऑफ पेंच म्हटलं जातं किंवा जिने मॅक्झिमम फोटोग्राफ ज्याच्यावरती लोकांनी काढले आहेत, अशी ती बोल्ड टायग्रेस कॉलरवाली होती.
हं. हं. ओके.
आणि तिचे ती गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सुद्धा तिचं नाव आलं आहे, Because तिने ट्वेंटी नाईन लिटर्स म्हणजे ट्वेंटी नाईन कप्स दिले होते आणि हे सगळेच्या सगळे कप्स तिने जगवले.
ओ वाव. हां.
आता जो आपण बघतोय तो व्हाईट I बझार्ड आहे. त्याचा डोळा पांढरा असतो, त्यामुळे व्हाईट I बझार्ड असं नाव आहे. हा रोलर आहे, इंडियन रोलर आहे.
Indian roller.
त्याचे रंग खूप छान असतात रोलरचे, निळा पांढरा असे निळ्या रंगाच्या बऱ्याचशा शेड्स असतात. आता पक्षी बघताना, आता जर पहिल्यांदा कोणी जंगलात जात असेल तर पक्षी बघताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे कुठे स्पॉट करायचा पक्षी, यासाठी झाड असताना तर त्याचा एक त्याचं मोठं घड्याळ आहे असं आपण एक इमॅजिन करू. आणि आता तो व्हाईट I बझार्ड जो आहे ना तो थ्री ओ क्लॉकला बसला, सो तुम्हाला लोकेट करायला सोपं जातं ते.
सो आता हे जे काही आपण बघितलं, गाडी येते, आपण ही आता जी गाडी थांबली आपल्या बाजूला, ह्याच्यावर सुद्धा आपला एक चेक करत असतात की एक वेगवेगळे एरियाज असतात आणि त्या वेगवेगळ्या एरियामध्ये ह्या गाड्या जाऊन चेक करून येत असतात. आणि मग ते चेक करून आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की नाही, एखादा एरिया हा जाऊन गाडीवाला चेक करून आला आणि तिकडे त्यांना बाकी काही मुवमेंट्स दिसल्या नाहीत किंवा काही कॉलिंग दिसलं नाही आहे किंवा तेवढ्या प्रमाणावर पक्षी किंवा प्राणी दिसत नाही आहेत.
हं.
सो ते तिकडे गाईड करत असतात, एक एकमेकांशी बोलून त्यांच्या एकमेकांच्या संगनमताने या जंगलात फिरत असतात.
हं.
मग आपली गाडी आता दुसऱ्या एका रूटनी तिकडच्या गोष्टी चेक करायला चालली आहे. सो हेही जंगलात घडत असतं. म्हणजे जसं पगमार्क बघून आपण टायगरचा मागोवा घेतो किंवा कॉलिंग अलार्म कॉल्स ऐकून जसं आपण पग टायगरचा मागोवा काढतो, तसंच हा पण एक त्यातलाच प्रकार.
हं. हं. अ, तुम्ही आता म्हटलात बफर झोन आणि कोर झोन, याचा अर्थ नेमका काय असतो? बफर झोन म्हणजे कोणता असा अ, वेगळा असतो का आणि कोर झोन आणि बफर झोन मध्ये नेमके काय फरक असतात?
अ, हो, कोअर झोन वेगळा असतो, बफर झोन हा वेगळा असतो.
हं.
अ, प्रत्येक कोअर झोनमध्ये वेगवेगळे गेट्स असतात अजूनही कोअरचे.
हं.
जसं आज आपण टुरिया ह्या कोअर गेटमध्ये फिरतो.
हं.
अ, कोअर गेटमध्ये फिरत असताना तुम्हाला एक प्रामुख्याने गोष्ट लक्षात येईल की इकडे कोणत्याही प्रकारचा अधिवास आपल्याला बघायला मिळत नाही.
हं. अगदीच.
म्हणजे तुम्हाला एकही घर किंवा अ, माणसं राहतायत अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला कोअर गेटमध्ये तुम्ही जेव्हा फिरत असता तेव्हा ह्या गोष्टी बघायला मिळणार नाहीत.
हं. हं.
कारण हे अ, इकडची आतमध्ये असलेली गावं ही टायगर रिझर्व्ह ज्यावेळेस हे डिक्लेअर झालं आणि हे कोअर टायगर रिझर्व्ह म्हणून डिक्लेअर झालं, त्यानंतर इकडची गावं परत एकदा बाहेर अ, त्यांना वसवलं गेलं आणि इकडून माणसांचा कमीत कमी वावर कशा पद्धतीने इकडे होईल आणि प्राण्यांना त्यांचं मुक्त आयुष्य कसं जगता येईल हे बघण्याचं काम किंवा हे अ, करण्याचं काम हे कोअर झोन मार्फत केलं जातं.
हं. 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 हं.
बफर झोन हा कोअरला लागून जसा जो एरिया असतो त्याला बफर झोन म्हणतात.
हं.
काही बफर झोनमध्ये आपल्याला सफारीज करायला अलाउड असतात. अ, तिकडे थोड्याफार प्रमाणावर आपल्याला माणसांची चहलपहल बघायला मिळते किंवा थोड्याफार प्रमाणावर तिकडच्या स्थानिकांची घरं असतात.
हं.
ही घरं अस- अ, घरांमध्ये ते स्थानिक तिकडचे राहत असतात.
हं.
अ, ह्या गोष्टी होतात काही या बफर झोनमध्ये. तर हा बेसिक फरक आहे कोअर आणि बफर झोनमध्ये.
एकूणच काय तर मग बफर म्हणजे अ, सगळे अ, जे असते आपली अ, स्थानिक वस्ती असते ती, आणि मग कोर झोन म्हणजे जिथे फक्त ॲनिमल्स स्टे करतात.
ॲनिमल्स.
येस.
बफरमध्येही असं नाही आहे की सगळी स्थानिक वस्ती, मोठी गावं तिकडे वसलेली नसतात.
हं. हं. हं.
साधारण एक आठ दहा गावं किंवा एखादी शेती असते कोणाची, ही शेती डिस्टर्ब होऊ नये, अ, त्या शेतीचा कॉरिडॉर म्हणून वापर करता यावा फॉरेस्ट डिपार्टमेंटला, ह्या अनुषंगाने ती शेती नष्ट करत नाहीत.
हं. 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 हं.
अ, काही प्राण्यांना सवय झाली असते की ह्याच रूटनी जायचं असतं ती शेती, मग ते जर का अ, त्याची आपण नासधूस केली तर त्यांचं हॅबिटॅटसुद्धा चेंज होतं.
हं. हं. हं.
त्यामुळे ह्या गोष्टी न करता जी काही ठराविक आठ दहा घरं आहेत किंवा काही लोकांची शेती आहेत, ह्या गोष्टी बफरमध्ये असतात.
हं.
असं नाही की पूर्ण गावच्या गाव बफरमध्ये वसवलंय आणि तिकडून आपण सफारी करतोय, असं ते नसतं.
हं. हं.
अ, महत्त्वाची गोष्ट, हा पूर्ण एरिया म्हणजे हे कोअर झोन म्हणा किंवा बफर झोन म्हणा, हे आपल्यासाठी आहेत, म्हणजे माणसांसाठी किंवा टुरिस्ट जे येतात त्यांच्यासाठी आहेत.
हं. ओके. हो.
अ, प्राण्यांसाठी कोअर किंवा बफर असा बायफर्केशन नसतं किंवा अशी विभागणी केलेली नसते की ह्या कोअर झोनमध्ये हा टायगर फिरतोय किंवा ह्या बफर झोनमध्ये, असं नसतं.
हं. हं.
अ, हे त्यांच्यासाठी हे एकच असतं सगळं, कोअर बफर ह्या सगळ्या ह्या आपल्यासाठी प्रशासनाने घडवलेल्या केलेल्या ह्या गोष्टी.
हं. हं. बरोबर. आपण इथे सफारी करतोय, अनेक प्रकारचे आवाज येतात, पक्ष्यांचे तर येत आहेतच, पण प्राण्यांचे पण आवाज येत आहेत. अ, हे एकमेकांना बोलवत असतात की मग नेमकं काय कारण असतात, का असे आवाज देत असतात?
अ, नाही, ह्यांच्या आवाजांचे पण वेगवेगळे प्रकार असतात.
हां.
म्हणजे एक असतं की नुसतेच अ, एखादा पक्षी गात असतो, एखादा पक्षी ओरडत असतो, बोलत असतो, एकमेकांचं त्यांचं कम्युनिकेशन चालू असतं.
हं. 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 हं.
काही वेळा अ, ह्यालाच मेटिंग कॉल्स, काही वेळा वेगळ्या पद्धतीचे तुम्हाला ते कॉल ऐकू येतील आपल्याला पुढेही काही.
हं. हं.
सो हे वेगळ्या पद्धतीचे कॉल असतात, ते वेगवेगळ्या गोष्टींसाठी असतात.
हं.
कधी आपल्या पार्टनरला बोलवण्यासाठी असतात, काही आवाज त्यांच्या आपल्या अ, मुलांना बोलवण्यासाठी असतात.
हं.
अ, एक प्रश्न तुम्हाला की जंगल सफारी पहिल्यांदा आत आलात करताय, पण झू तुम्ही ऑलरेडी बघितलेत, तर तुम्हाला कसं वाटतं की झू आणि जंगलातला फरक हा काय जाणवला?
हो.
अ, झू आणि जंगलातला फरक जर सांगायचं झालं तर मला हा वाटला की जंगल हे निसर्गाने बनवलेलं आहे आणि झू हे माणसांनी बनवलेलं आहे. लाईक झूमध्ये आपण आपल्याला जे हवंय, जे प्राणी हवेत ते आपण ठेवलेत, त्यांना जसं अ, निसर्गाच्या सानिध्यात ठेवावं वाटतंय तसं आपण ठेवलंय. पण इथे कोणी बनवलेलं नाहीये काहीच. इथे जे आहे ते सगळं निसर्गाने बनवलेलं आहे, जे ओरिजिनल आहे. आणि जे झूमध्ये आपण पाहतो ते सगळं ओरिजिनलच असतं, पण तरीही ते मानवनिर्मित असतं. त्यामुळे मला असं वाटतं की अ, झूपेक्षा आपण अ, जंगलाला नक्की एकदा तरी येऊन अ, एक व्हिजिट करावी. खरंच खूप छान अ, हा अनुभव होता जंगल सफारीचा. खरं तर पूर्ण इकडे अंधार होतोय आणि आता आम्ही निघतोय. अ, खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप मस्त वाटलं. अ, या एवढ्या सगळ्या सफारी दरम्यान अ, कुठेच असं वाटलं नाही की आपण फोन बघावा, सोशल मीडियावरती आपण जावं, सोशल मीडियावरती एखादी पोस्ट बघावी, पोस्ट करावी किंवा मग लाईव्ह जावं. कारण इतर वेळेस आपण कुठेही फिरायला गेलो तर आपण हे सगळं सुरूच असतं की आपण सोशल मीडियावरती काहीतरी चिटचॅट करत असतो. पण इथे नेटवर्क तर नाहीच आहे काही ठिकाणी, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला मोबाईल हातात घ्यावा पण वाटणार नाही, कारण इथे वातावरणच तसं आहे. निसर्गाने हे सगळं बनवलेलं आहे. निसर्गाचं हे सगळं चक्र तुम्ही इथे अनुभवू शकता. सगळ्या गोष्टी खरं तर खूप छान आहेत. तुम्ही नक्की इथे या, व्हिजिट करा. खूप छान अशी ही सफारी आहे. हीच नाही तर आपल्या देशात अनेक ठिकाणी जंगल आहेत. तुम्हाला ज्या ठिकाणी जाऊ वाटेल तिथे नक्की जा आणि एकदा तरी अ, जंगलाला व्हिजिट करा. तुम्हाला खरंच कळेल की अ, आपण जे आयुष्य जगत असतो त्या व्यतिरिक्त असंही एक जग आहे, ज्या जगामध्ये आपल्याला कुठेच अ, कोणती अ, कोणत्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी बघायला नाहीत मिळणार, कुठे फोन बघायला नाही मिळू शकत किंवा मग कुठे अ, गगनचुंबी इमारती असतील किंवा काही काहीच बघायला नाही मिळणार. तुम्हाला फक्त आणि फक्त इथे आनंद, शांतता, एक सुख देखील बघायला मिळू शकतं. या व्यतिरिक्त तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर हवा देखील इथे आहे. तुम्हाला इथे अ, कोणत्याही ए सीची गरज नाहीये. सो तुम्ही देखील नक्की जंगल सफारी करा आणि आम्हाला तुमचा अनुभव नक्की कळवा. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह मी Varsha Nalawade, N D T V Marathi, Pench National Park, थेट मध्य प्रदेशमधून.